loksabha निवडणुकीबाबत धुळ्यात प्रशासनातर्फे आयोजित केलेल्या मतदार जनजागृती महारॅलीबाबत पूर्वतयारी बैठक. dhule लोकसभेचे महायुतीचे उमेदवार do.subhash_bhamreंच्या प्रचारार्थ झाला भाजपा jeshtha_nagrik आघाडीचा मेळावा. खंडलाई बुद्रुक येथील गावठाण जागेवर समाज ओटा बांधण्यात यावा, आनंद लोंढेंच्या नेतृत्वात बौद्ध समाजाची मागणी. dondaicha मिरवणूक हल्ला प्रकरणी एस आय टी चौकशी करा, विवेक विचार मंचची पत्रकार परिषदेत मागणी. आदर्श aacharsanhita च्या काळात शेतकऱ्यांची ससे होलपट, ईश्वर पाटीलांचं प्रशासनाला निवेदन. सार्वत्रिक loksabha निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जनजागृती महारॅलीबाबत पूर्वतयारी बैठक दिनांक पंचवीस एप्रिल रोजी dhule जिल्हा परिषदेत आयोजित करण्यात आली होती. बैठकीचा उद्देश स्पष्ट करताना मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद dhule यांनी विविध विभागांचे खातेप्रमुख, जिल्हा परिषदेचे खातेप्रमुख, विविध शाळा महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, विविध संघटनांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मतदान जनजागृती महारॅली कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्यासाठी नियोजन पूर्वतयारी कशी व्हावी, रॅलीचं नियोजन कसं असावं या संदर्भात माहिती दिली. मनोज चौधरी, जिल्हा उपनिबंधक सहकार यांनी loksabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदार जनजागृती महारॅलीबाबत हाऊसिंग सोसायटी, जिल्हा बँक, मार्केट कमिटी, माथाडी हमाल यांच्यामध्ये जनजागृती करून जवळपास पाचशे मतदारांची महारॅलीत उपस्थित असणार असं सांगितलं. त्याचबरोबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत जिल्हा परिषद dhule यांनी dhule शहरात राहणारे ग्रामसेवक आणि त्यांच्या शेजारी राहणारे मतदार यांच्यामध्ये जनजागृती करण्यात येऊन तीनशे मतदारांच्या महारॅलीस उपस्थितीबाबत सांगितले. गटविकास अधिकारी dhule यांनी dhule येथे राहणारे पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या शेजारी राहणारे लोक, विशेष करून महिला असे एकूण तीनशे मतदारांच्या महारॅलीत सहभागासंदर्भात माहिती दिली. मनीष पवार, शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी धुळ्यात राहणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त शिक्षक तसेच त्यांचे शेजारी राहणारे मतदार असे एकूण दोन हजार मतदार महारॅलीत सहभागी होतील असं सांगितलं. जिल्हा परिषद कर्मचारी संघटनेचे दिनेश महाले आणि किशोर पगारे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती येथे कार्यरत कर्मचारी असे एकूण दोनशे कर्मचारी बाईक रॅलीसह महारॅलीस उपस्थित राहतील अशी माहिती दिली.
या महारॅलीत इनरव्हील रोटरी क्लबचा सहभाग असणार आहे. देवयानी वाघ यांनी शंभर महिला मतदार महारॅलीत सहभागी होतील असं सांगितलं. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जिल्हा परिषद dhule यांनी शहरात रोज सकाळी जिल्हा पशुसंवर्धन जवळपास दूध वाटप करणारे पाचशे मतदार दूध वाटप करण्यासाठी शहरात येत असतात. त्यांच्यामार्फत मतदार जनजागृती करून सुमारे तीनशे मतदार महारॅलीस उपस्थित राहतील याबाबत सांगितलं. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद dhule यांनी विविध शिक्षक व सेवानिवृत्त शिक्षक संघटनांशी समन्वय साधून त्यांच्यामार्फत सेवानिवृत्त शिक्षक यांचे समुपदेशन करून सुमारे आठशे सेवानिवृत्त शिक्षक महारॅलीत सहभागी होणार असल्याचं सांगितलं. विलास बोडके, जिल्हा माहिती अधिकारी dhule यांनी पन्नास मीडियाचे व वृत्तपत्रांचे प्रतिनिधी महारॅलीस व्यापक प्रचार व प्रसिद्धी देतील असं सांगितलं. बागडे उपजिल्हाधिकारी यांनी dhule शहरात राहणारे महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि त्यांच्या शेजारी राहणारे लोक असे एकूण तीनशे मतदार महारॅलीत सहभागी होतील असं सांगितलं. करुणा डहाळे व संगीता नांदुरकर महानगरपालिका dhule यांनी महानगरपालिकामार्फत त्यांचे अधिकारी व कर्मचारी, सफाई कर्मचारी, बचत गटाच्या महिला असे जवळपास दोन हजार कर्मचारी महारॅलीत सहभागी होतील अशी माहिती दिली. तसंच कार्यक्रमस्थळी stage, banner, sound system, signature point, selfie point, मानवी साखळीची व्यवस्था, वोट कर धुळेकर याबाबत उपक्रम राबविण्यात येणार आहे. तसेच नर्सिंग स्टाफ व नवमतदार यांनाही या कार्यक्रमात सहभागी करून घेणार असल्याचं सांगितलं. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद dhule यांनी मार्गदर्शन करताना पार्किंग व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, प्राथमिक आरोग्य उपचारांची व्यवस्था यांचीही व्यवस्था करण्यासंदर्भात निर्देश दिले. तसेच महारॅलीत जास्तीत जास्त मतदारांची संख्या वाढविण्यासाठी एन जी ओ, विविध संघटना, शाळा, महाविद्यालये यांच्याशी संपर्क साधण्यात यावा. तसेच जिल्हा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क करून तृतीयपंथी मतदार, yoga club, cycling club, Lions club, वारकरी संप्रदाय यांच्याशी चर्चा करून त्यांना देखील महारॅलीत सहभागी करून घेण्याबाबत निर्देश दिले. महारॅलीबाबत फेर आढावा बैठक दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता घेण्यात येईल. या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावे असे निर्देश देण्यात आले.
आपल्याकडं तीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी सात वाजता धुळेकरांसाठी धुळेकर मतदान कर, धुळेकर वोट कर या थीमवर आधारित आपल्याला धुळ्यातले मतदान कसं वाढवता येईल त्या अँग त्या दृष्टीने आपण जनजागृतीपर रॅली घेणार आहोत. महारॅली आपण त्याच्यामध्ये प्रस्तावित केलेली आहे. धुळ्याचं सगळ्यात महत्त्वाचं जे आदर्श स्थान आहे शिवतीर्थावर, तिथं जवळजवळ पाच रस्ते आपले एकत्र येतात. प्रत्येक रस्त्यांवर आपण साक्री रोड, त्याच्यानंतर आंबेडकर पुतळा ते शिवतीर्थ, त्यानंतर देवपूर भागाकडून जैन हायस्कूल ते शिवतीर्थ असे पाच रस्त्यांवर वेगवेगळ्या थीमचे आपण धुळ्यातल्या नागरिकांना आवाहनित करत आहोत की तुम्ही तिथं त्या दिवशी म्हणजे तीस एप्रिलला सकाळी सात वाजता एकत्रित यावे. याच्यासाठी आपण धुळ्यातील सगळ्या विभागातल्या सगळ्या संघटनांना आपण सहभागी करून घेत आहोत. त्याच्यामध्ये आपण देवपूर भागातील जे महत्त्वाचे स्कूल कॉलेजेस आहे, जैन हायस्कूल असू द्या, त्याच्यानंतर S U P S college आहे, तर यातल्या मुख्याध्यापकांची आपण चर्चा केली. एन एस एसचे विद्यार्थी आहेत, नऊ मतदार आहेत, त्याच्यानंतर पेन्शनर्स आहेत आपल्याकडं, म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक आहेत, यांना आपण आव्हानित करीत आहोत. तसेच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना असं आव्हानित करतो आहे, तुम्ही पण सहभागी व्हा, तुमच्या शेजारी राहणारे जे मतदार आहेत त्यांना पण या महारॅलीमध्ये आपण सहभागी करून घेत आहोत. या महारॅलीचा मूळ उद्देश जो आहे की आपल्या धुळ्याचं जे टक्केवारी जे पन्नास टक्के आहे फक्त मागच्या टायमाच्या मतदानाची, ते आपल्याला सत्तर ते पंच्याहत्तर टक्के न्यायची आहे. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. या रॅलीचा अजून एक महत्त्वाचा भाग असा आहे की आपण तृतीयपंथी मतदार आहेत धुळ्यातले, त्यांना बी आपण सहभागी करून घेत आहोत. महिलांचा फार मोठा सहभाग या महारॅलीमध्ये होणार आहे. महानगरपालिकेने जसं मी सांगितलं की प्रत्येक रस्त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे थीम ठेवणार आहे. आंबेडकर पुतळा ते शिवतीर्थापर्यंत महानगरपालिकेचे जवळजवळ दोन अडीच हजार कर्मचारी, त्याच्यानंतर महिला बचत गटाच्या महिला, मतदार हे सहभागी होणार आहे. इवन जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्थेचे जे आपण महत्त्वाचा भाग आहे, तर ज्या धुळ्यातले शंभर सहकारी संस्थातले हाऊसिंग सोसायटीतले अध्यक्ष, पदाधिकारी आणि तिथले मतदार या हे पण या रॅ महारॅलीमध्ये सहभागी होणार आहे. असे पाचशे कमीत कमी अपेक्षित आहे की पाचशे मतदार आपल्याला त्या दिवशी उपलब्ध होणार आहे. या शिवतीर्थावर एका ठिकाणी सर्व मतदार कन्वर्ज झाल्यानंतर ते ती रॅली ही गरुड मैदानात येणार आहे. गरुड मैदानामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक छोटेखानी कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्व उपस्थित मतदारांना आपण शपथ देणार आहोत की आपण मतदान करणार. धुळेकर वोटकर ही मान्य जिल्हाधिकारी महोदयांची संकल्पना आहे. या संकल्पनेवर आपण हा राबवणार आहोत. त्याच्यानंतर एक छो पथनाट्य आपण तिथं आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर जे सेलिब्रिटीज आहेत, सेलिब्रिटी पण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. एक दोन सेलिब्रिटीचे आपल्याला मतदान जागृतीसाठी एक प्रबोधन होणार आहे आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या आणि सी ओ साहेबांच्या भाषणानंतर सर्व कार्यक्रमाची सांगता होणार आहे. एक छोटा शॉर्ट पण एक स्वीट कार्यक्रम जो घेणार आहे सात ते साडेआठपर्यंत धुळेकर वोटकर, चला धुळेकर या मतदानामध्ये आपली टक्केवारी वाढवूया आणि एक जागरूक नागरिक मतदार म्हणून या कार्यक्रमात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असे मी जिल्हा परिषदेमार्फत आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार do.subhash_bhamre यांच्या प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाच्या jeshtha_nagrik आघाडीतर्फे dhule शहरातील पारोळा रोडवरील राम पॅलेसमध्ये ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा झाला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मदनलाल मिश्रा याप्रसंगी बोलताना म्हणाले की, लोकसभेची यावेळी होत असलेली निवडणूक विविध अंगांनी महत्त्वाची आहे. ही दोन पक्षांमधील किंवा अनेक पक्षांमधील लढाई नव्हे, तर ही विचारांची लढाई आहे. एका बाजूला राष्ट्रप्रथम असं म्हणत संपूर्ण जगात देशाचा डंका वाजविणारे पंतप्रधान narendra_modi यांचं नेतृत्व आहे, तर दुसरीकडे देशाचे तुकडे करण्याची मनीषा बाळगणाऱ्या प्रवृत्ती उभ्या आहेत. यामुळे आपण कोणासोबत जायचे, कोणता विचार स्वीकारायचा हे ठरविण्याची वेळ आली आहे. त्यामुळे पंतप्रधान narendra_modi यांच्याबरोबरच लोकसभेच्या dhule मतदारसंघाचे खासदार do.subhash_bhamre यांच्या विजयाचा तिसऱ्यांदा विक्रम करण्यासाठी आपण सज्ज आहोत, असं आश्वासित करीत मतदानाचं आवाहन भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते मदनलाल मिश्रा यांनी केलं. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विचारवंत प्रकाश पाठक होते, तर खासदार do.subhash_bhamre, Bhajpa OBC मोर्चाचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, dhule लोकसभेचे संयोजक राजवर्धन कदमबांडे, ज्येष्ठ नेते ओमप्रकाश अग्रवाल, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, dhule विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य रवी बेलपाठक, जगदीश झांजरिया, jeshtha_nagrik आघाडीचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष हिरामन गवळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी, महामंत्री जितेंद्र चौवटिया, यशवंत येवलेकर, प्रवक्ता श्यामसुंदर पाटील, भाजयुमोचे आकाश परदेशी, माजी नगरसेवक अमोल मासुळे, jeshtha_nagrik आघाडीचे पदाधिकारी डॉक्टर श्रीराम भतवाल, प्राचार्य व्ही के बधाने, ॲडव्होकेट चंद्रकांत जावळे, सुनील देवरे, कमलाकर पाटील, प्रकाश पाटील, नंदू ठेंबरे, डॉक्टर सुलभा कुवर, उषा कुलकर्णी, स्मिता पाटील, लताबाई चौधरी, संतोष खंडेलवाल, शरद बिरारी, सुभाष सोनवणे, आनंदा चौधरी, सुधीर पोद्दार, वाणी, विलास पाटील, युवराज बोरसे, राजेंद्र मोरे, दिनेश बडगुजर यांच्यासह jeshtha_nagrik उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. मौजे खंडलाय बुद्रुक, तालुका जिल्हा dhule येथील बस स्थानकासमोरील पाणी हाळला लागून असलेली गावठाण जागा एकूण क्षेत्र लांबी तीस फूट पूर्व पश्चिम आणि रुंदी पंचवीस फूट पश्चिम उत्तर ही जागा गावातील baudha_samaaj बांधव यांना समाज ओटा बांधण्यासाठी मिळण्याबाबत आझाद समाज पार्टीचे राज्याध्यक्ष आनंद लोंढे यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. मौजे खंडलाय बुद्रुक, तालुका जिल्हा dhule येथील baudha_samaaj बांधव यांच्या ताब्यात साधारणतः सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून ही जागा आहे. सदर ठिकाणी तेव्हापासून ते आज पावेतो अशोकचक्र असलेला निळा ध्वज या ठिकाणी उभारण्यात आला आहे. या जागेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती पुण्यतिथी तसेच तथागत गौतम बुद्ध यांची जयंती, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई या महापुरुषांची जयंती तथा भारतीय राज्यघटना वाचण्याचे कार्यक्रम समस्त बौद्ध बांधव खंडलाय बुद्रुक, तालुका जिल्हा dhule हे या ठिकाणी अव्याहतपणे कोणाच्याही कोणत्याही तक्रारीशिवाय दरवर्षी कार्यक्रम घेत असतात.
सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली या विषयातील नमूद जागेवर समाज ओटा बांधकाम करण्यास गावाची काहीच हरकत नाही असा सर्वानुमते ठराव झाला आहे. ठरावाला मान्यता आणि मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे हे काम मार्गी लावावं अशी मागणी या निवेदनाद्वारे बौद्ध समाज बांधवांनी प्रशासनाकडे केली.
गावाचे आपले बौद्ध समाजाचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात. गेल्या अनेक वर्षापासून खंडलाय गावामध्ये समाज ओटा नाही आहे, समाज भवन नाही आहे आणि त्या जागेची मागणी वर्षानुवर्ष होत होती. पण ग्रामपंचायत आणि त्या लोकांनी आत्तापर्यंत आपला समाज कमी असल्याकारणाने पाहिजे तसा दुजोरा दिला जात नव्हता. पण ज्यावेळेस आमच्यापर्यंत हे प्रकरण आलं, आम्ही त्या जागेवर परिस्थिती पाहि पाहिली तर आपल्या लोकांना हे त्या ठिकाणी दबावाखाली ठेवायचा प्रयत्न होता. पण सर्व ग्रामस्थांच्या एकजुटीमुळे त्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला ग्रामसभेने त्या ठिकाणी ठराव दिलेला आहे, ना हरकत दाखला दिलेला आहे की तिथं बांधण्यास त्यांचं काही हरकत नाही म्हणून. आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही त्या पद्धतीने ना हरकत दाखला व त्या जागेचे उतारे वगैरे कलेक्टर साहेबांना दिलेत व त्यांना सांगितलं की गेली पंचवीस तीस वर्षापासून हा लढा चालू आहे, तर लवकरात लवकर आपण तिथे समाज भवन व ओटा बांधण्याची परवानगी देण्यात यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dondaicha येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीवर एका समुदायातील काही जणांकडून दगडफेक करण्यात आली होती. संबंधितांकडून शहरातील प्रत्येक मिरवणूक काढण्यास विरोध केला जातो. या घटनेची एस I टीतर्फे चौकशी करण्यात यावी, त्यातील आरोपींवर योग्य कलमांखाली गुन्हे दाखल करून मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी या प्रकरणातील मूळ फिर्यादी गोविंदा गुलाब नगराळे आणि विवेक विचार मंचचे विभाग संयोजक जयेश चौधरी यांनी पत्रकार परिषदेत केली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात झालेल्या या पत्रकार परिषदेला विवेक विचार मंचचे जिल्हा संयोजक ॲडव्होकेट निखिल भावसार, कांतीलाल मोहिते, वर्षा बिराडे, सुनीता नगराळे, बायजाबाई आखाडे, अधिवक्ता परिषदेचे ॲडव्होकेट निखिल वडनेरे उपस्थित होते. पत्रपरिषदेत माहिती देताना जयेश चौधरी आणि गोविंदा नगराळे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव dondaicha शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त सायंकाळी काढण्यात आलेली मिरवणूक एका प्रार्थना स्थळाजवळून जात असताना एका समुदायातील काहींनी त्या भागातून मिरवणूक काढण्यास विरोध केला. यावेळी किरकोळ वादही झाला. मात्र तो मिटल्याने मिरवणूक पुढे जात असताना काहींनी दगडफेक केली. या दगडफेकीत काही समाजबांधव आणि महिलांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे देखील जखमी झाले. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती व सण उत्साह असल्याने याप्रसंगी समाजबांधव काहीही बोलले नाहीत. मात्र शहरातील कोणत्याही कार्यक्रमाची मिरवणूक या मार्गावरून काढण्यास संबंधितांकडून नेहमी विरोध केला जातो. आमदारांच्या गणपती मिरवणुकीला देखील विरोध केला गेला होता. तसेच साध्या लग्नाच्या मंडपाची मिरवणूक देखील या भागातून काढण्यास संबंधितांचा विरोध असतो.
यामुळे या संदर्भात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अद्याप देखील सर्व संबंधितांना अटक झालेली नाहीत. संबंधितांकडून नेहमीच असे प्रकार केले जातात. यामुळे या संदर्भात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांना देखील निवेदन देण्यात आलं आहे. त्यात या घटनेची सखोल तपास करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत विशेष तपास पथक स्थापन करावं अथवा एस आय टी चौकशी करावी, संबंधित संशयितांची पार्श्वभूमी तपासून त्यांच्याविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करावी, तसेच संबंधित आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी केली गेली. dondaicha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीवर दगडफेक करणाऱ्यांनी हल्ल्यादरम्यान रासायनिक स्प्रेचा वापर केला होता असा दावा देखील या पत्रकार परिषदेत करण्यात आला. शांतता कमिटीच्या बैठकाही होतात, मात्र त्या ठिकाणी वारंवार अशा घटना दे आजही घडतच आहेत. यामुळे पोलिसांनी कोणतीही आवश्यक खबरदारी घेऊन पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवला असता आणि संबंधित संशयित हल्लेखोरांना अगोदरच ताब्यात घेतलं असतं तर हा प्रकारच घडला नसता, असंही चौधरी नगराळे यांनी नमूद केलं.
ते आम्हाला वारंवार या म्हणजे दरवेळेस आम्हाला दर चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला वारंवार त्रास देतात. त्यानंतर ते त्यांनी या मिरवणुकीला मिरवणुकीला दगडफेक केली आणि त्यांनी रासायनिक काय स्प्रे वगैरे होता ते स्प्रे मारून स्प्रे मारून त्यांनी आम्हाला आंधळा दहा मिनिटासाठी आंधळा केला आणि ते मा बायांना काही धक्काबुक्की केली आणि आम्ही मिरवणूक घेऊन घेऊन जात असताना ए पी I More साहेब व मी आम्हाला दोन तीन जणांना दुखापत झालेली आहे. मागण्या काय म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला हवा आणि जे कलमा लावलेले जे कलमा लावलेले ते वाढवण्यात यावे ही आमची मागणी आहे. एस आय टीद्वारे ते करण्यात यावी चौकशी.
दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी dondaicha येथे भीम जयंतीच्या निमित्ताने शोभायात्रा निघाली होती. त्या शोभायात्रेवरती काही असामाजिक तत्वांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये दगडफेकीसोबतच रासायनिक द्रव्यांचा वापर झाला आहे, जे त्यांच्यावरती स्प्रिंकल केले गेले, स्प्रे केले गेले. त्याच्यामुळे हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. अशा प्रकारचे रसायनं हे आरोपींकडे आले कुठून, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. त्याचप्रमाणे अशा प्रकारची रसायनं हे जर कधी आज फवारतायत तर उद्या उठून बॉम्बस्फोट वगैरे करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे या सर्व घटनेमध्ये पोलीस यंत्रणा ही सपशेल अयशस्वी ठरलेली आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आमची मागणी आहे की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमद्वारे याची चौकशी करण्यात यावी, अन्यथा केंद्रीय तपास यंत्रणेद्वारे याच्यामध्ये जी काय आहे चौकशी करण्यात यावी. आणि जे काही कलम पोलिसांनी लावले ते कलम अपुरे आहे, ते कलम देखील वाढवण्यात यावे. त्याच्यामध्ये रासायनिक द्रव्यांचा वापर झालेला आहे त्या संदर्भातले कलम याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावे. आणि जे काही आरोपी आहे यांची जी पार्श्वभूमी ही पूर्णपणे हॅबिच्युअल क्रिमिनल म्हणून त्यांची पार्श्वभूमी आहे, ते सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करावी व केंद्रीय एजन्सीमार्फत जर चौकशी होणार असेल तर याच्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, कारण की अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे हे पुन्हा घडणार नाही याची दक्षता घ्यायला हवी.
भारतीय संविधानाचे जे शिल्पकार आहे विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जी शोभायात्रा काढण्यात आलेली होती, त्या शोभायात्रेवर जी दगडफेक झाली, त्या शोभायात्रेसंदर्भात नेमकं काय झालं त्या ठिकाणी, नेमकं ग्राउंड रियालिटी काय आहे, ग्राउंड रिपोर्ट काय आहे, ती घटना का दाबण्यात येते आणि जे सत्य परिस्थिती ती बाहेर येण्यासाठी आणि सर्व समाजाला आणि प्रशासनाला जागा करण्यासाठी पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. मिरवणूक जामा मस्जिदजवळ जात असताना डॉक्टर आंबेडकर पुतळ्याकडे मिरवणूक अडवण्यात आली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गाय, बैल, म्हैस आणि इतर जनावरे यांच्यासाठी चारा व पशुखाद्य उपलब्ध करून द्या. dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेले पैसे खात्यात त्वरित उपलब्ध करून द्या. दुष्काळ, जैवविविधता वाचविण्यासाठी शासनाने सामाजिक वनीकरण, गायरान इतर ठिकाणी पशुपक्ष्यांसाठी पाण्याची व दाण्याची सोय उपलब्ध करावी, अशा मागण्या शेतकरी पुत्र ईश्वर उखा पाटील आणि सहकाऱ्यांनी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केल्या आहेत. dhule जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात सादर केलेल्या निवेदनात म्हटलं आहे की, dhule जिल्ह्यातील loksabha निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असताना शेतकरी आणि त्यांचे प्रश्न आचारसंहितेमुळे दुर्लक्षित झाले आहेत. या आदर्श आचारसंहितेच्या काळात आणि कडक उन्हाळ्यात शेतकऱ्यांची ससेहोलपट होत आहे. नापिकी, हवामान बदलाचा शेतीवर होणारा परिणाम, शेतीमालाचे पडते भाव, रासायनिक खतांचा वाढता वापर, पाण्याचं दुर्भिक्ष असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहेत. यंदा दुष्काळाची दाहकता वाढली आहे. त्यामुळे चाऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न बिकट होत आहे. कापूस, कांदा, सोयाबीन व इतर शेती उत्पादित माल यांचा उत्पादन खर्चही वाढला आहे. शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा यामुळे वाढत आहे. यातून येणाऱ्या नैराश्यांमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. पिकांचं नुकसान झाल्यानंतर विमा कंपन्यांची नुकसान भरपाई देण्याची तयारी होत नाही. आदर्श आचारसंहितेमुळे लोकप्रतिनिधी, अधिकारी यांच्याकडे न्याय मागण्यासाठी जनतेने का जाऊ नये? आचारसंहितेचं कारण दाखवून शासनाने जनतेला भारतीय संविधानानुसार मूलभूत अधिकारांपासून लांब ठेवण्याचं कारण काय? एकीकडे राजकीय पक्ष लाखोंच्या सभा घेऊन त्यांच्यामध्ये जनतेला भूलथापा मारून खोटं आश्वासन देत आहेत, त्यांच्यावर शासकीय अधिकारानुसार aacharsanhita भंग होत नाही का, असे प्रश्न या निवेदनातून उपस्थित करण्यात आले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठविला तर एका रात्रीतून polis यंत्रणा, महसूल यंत्रणा जागी होऊन कामाला लागते. दैनंदिन जीवनात शेतकऱ्यांप्रती पशुप्राणी व जैवविविधता वाचविण्यासाठी प्रयत्न करणाऱ्यांना आचारसंहितेचा धाक दाखवून दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. भारत हा लोकशाही देश असून लोकांनी लोकांसाठी चालविलेलं राज्य म्हणजे लोकशाही, पण प्रत्यक्षात सत्तेत बसलेले राजकीय नेते, लोकप्रतिनिधी हेच देश चालवत आहेत असा जनतेला अनुभव येत आहे. शेतकरी हा शेतीचा मालक होता, अन्न धान्य उत्पादन करतो. अन्न हेच मानवी शरीर पोषणाचं मुख्य कारण आहे, म्हणून त्याला जगाचा पोशिंदा ही उपाधी दिली जाते. पण आज तोच पोशिंदा या काळात जगणं हरवला आहे, जगण्याचा विश्वास गमावलेला आहे, त्याला जगण्याची कुवत राहिलेली नाही, म्हणून एनकेन प्रकारे जीवन संपवितो, प्राणत्याग करतो. त्याला आपण आत्महत्या म्हणतो. स्वतःने स्वतःची हत्या केली म्हणून आत्महत्या आपण म्हणत असतो. मानवी जीवन सुकर होण्यासाठी त्याला शेती, पाणी, वीज, बी बियाणे, खते शासनाच्या धोरणानुसार नियंत्रणाच्या माध्यमातून लादले जात आहेत. शेतकऱ्यांची ही परिस्थिती प्रशासनाने बदलावी अशी अपेक्षा या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर शेतकरी पुत्र ईश्वर उका पाटील, पुंजू एस पाटील, दिनेश विक्रम पाटील यांच्या सह्या आहेत.
उखा पाटील. आम्ही dhule जिल्ह्यातील शेतकरी जमलेलो आहोत. dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना गाय, बैल, म्हैस व इतर पशुप्राण्यांसाठी शासनाने चारा व पाणी उपलब्ध करून देणे व पशुखाद्य पण उपलब्ध करून द्यायला पाहिजे. दे आपल्या dhule जिल्ह्यातील पीक विमा जो मंजूर झालेला आहे सांगतायत, ते पीक विम्याचे पैसे त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट, दुष्काळी परिस्थितीत जैवविविधता टिकवण्यासाठी सामाजिक वनीकरण व गायरान जे आपण म्हणतो त्या गायरान का सामाजिक वनीकरणात शासनाने पशुप्राण्यांसाठी पाण्याची सोय उपलब्ध करून द्यायला पाहिजे. आज dhule जिल्ह्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असताना आणि लोकसभेचे निवडणुकाच्या रणसंग्रामामध्ये शेतकऱ्यांची आठवण पडलेली आहे. येत्या काळात शेतकरी जर जिवंत असला पाहिजे तर त्यासाठी माननीय श्री जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती केली आहे की आपण या जिल्ह्याचे कर्तव्यनिष्ठ अधिकारी असून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही आमचे हे प्रश्न मार्गी लावात, एवढं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.